नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आमच्याकडे गौर आहे, त्याचीच सगळी तयारी चालू आहे. आता मी खाली जाऊन साडी वगैरे नेसणार आहे, गौरीची पण आणि माझी पण. तर ते सगळं चालू आहे. आणि संध्याकाळी परत यशच्या मामाकडे पण जायचं आहे, इथेच असतात ते सफाळ्यात, तर त्यांच्याकडे गौर आहे, सो तिकडे दर्शन घ्यायला जायचं आहे. त्याच्यानंतर मी गावात पण नाही गेले, तर तिकडे पण जायचं आहे. तर अशी सगळी आजची गडबड आहे. सो आता मी जाते खाली. आता सगळं फ्रेश वगैरे झाली, आता खाली जाऊन जरा गौरीची तयारी करते. तर काही काहींकडे गौर जी असते ती आदल्या दिवशी म्हणजे गौरी आवाहन असतं त्याच दिवशीच बसवतात, पण इकडे तसं नाही आहे, आम्ही दुसऱ्या दिवशी बसवतो. तर दीड दिवसाची असते, ज्या दिवशी गौरीचं विसर्जन असतं त्याच दिवशी पाच दिवसाचा गणपती जो असतो त्याचं पण विसर्जन होतं. तर उद्या विसर्जन असेल. तर ही ग्रीनवाली साडी आहे हिरवी, ती आम्ही गौरीला घालणार आहोत. आणि या साईडला इथे टेबलवरच बसू, इथेच गौर बसेल. तर आता त्याचीच सगळी मी तयारी करते. गौरीला साडी नेसवायची आहे, त्यासाठी मी ही एक हिरवी साडी घेतली, कोरीच आहे. तर आता आधीच आपण ती तयार करून घेणार आहोत, म्हणून मी आता ह्या मिऱ्या पाडते. अशा आपण जशा नॉर्मल साडीला मिऱ्या करतो तशाच करायच्या. मी तुम्हाला दाखवेनच फायनल लुक कसं होतं ते. जेवढ्या मोठा करता येतील तेवढ्या लांब मिऱ्या करायच्या, अर्ध्यापर्यंतच. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण उभ्या करणार आहोत, म्हणजे मग त्या साईडला पदर येईल. मिऱ्या केल्या की त्यानंतर मग सगळ्या एकत्र लाईनमध्ये ठेवून आणि मग पिनने सिक्युअर करून घ्यायच्या. थोडा जाडच पिन लागतो. मी आता अशा मिऱ्या करून पिन लावलाय. आता हे आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि इकडून पदराच्या बाजूने मिऱ्या करायच्या, पदर काढायचा आहे. मी इथे पण एक पिन लावून ठेवते. तर आता मी या बाजूला अशा मिऱ्या केल्यात एका बाजूने, ह्या सरळ आल्या आणि ह्या पदरासाठी अशा या बाजूला केल्यात. तर खाली या साईडला खाली पण मी पिन लावून घेते, सगळ्या मिऱ्या एकत्र करून. मी आता याला खालून आणि वरून दोन्ही पण बाजूने पिन लावलेला आहे. आता आपण जाऊया तिकडे साडी नेसवायला. मी अशा दोन केळी आता लावलेल्या आहेत आणि इथेच आपली गौराई विराजमान होणार आहे. हां, इकत अजून थोडं वर असलं तरी चालेल.
घ्या थोडी वर. पानं इकडून फिरवा.
हां, पानं अशी फिरवा.
केळ फिरवून घ्या.
ते पान हां असं हां
हं?
अजून थोडी वर घेतली तरी चालेल.
चालेल. हां तेच होईल का वर?
हा, अजून घ्या, वर वर घ्या थोडी.
थांबा मी वर घेते, तुम्हाला दाखवते ना टेबलला.
होईल होईल. किती बघू.
बर,
हां एवढं बरं आहे.
एवढं ना सरकून दे.
हां
ते काठी चांगली मध्ये भरते. बर,
परफेक्ट आहे.
धरू का काठी?
वरती का?
तो पण कर.
हां ती पण थोडी वरती.
ही खालपासून आहे.
आता ही साडी जी आहे ती आपल्याला अशी मागून ठेवायची आहे. ही बघा अशी मिऱ्या अशा या डिरेक्शनला आल्या पाहिजे आणि अशी ह्या ह्याच्यावरून. आणि हा पदर आहे जो आपण आधी काढलेला तो तो मी असं सध्या मागे ठेवते. तर सगळ्या मिऱ्या एकत्र करून आणि सुईने मी एक टाका मारून घेते. हे असं मी गाठ इथे एक बोट ठेवता येईल.
जास्त मध्ये जाईल का?
तर कळशीला आता एक काठी बांधून घेतली आणि मिऱ्या वगैरे सारख्या करून मग पदर काढला. तर तुम्ही बघू शकता मी आता साडी नेसवलेली आहे. आता मी रेडी होते आणि मग आम्ही गौर बसू. तर मी ही साडी घालणार आहे आता. सगळी पूजेची तयारी पण झाली आणि आम्ही पण सगळे रेडी झालोय. तर आता आपण गौर चालवायला जाऊया. सगळ्यात आधी मी कुंकुवाने कणा काढून घेतला.
आता काय करायचं आई?
अं, आधी हे घे, पाणी घे, मग त्याच्यातलं दूध घे, गौरीच्या टाक, त्याच्या पण पायावर टाक.
असं का थोडंसं टाकायचं का इथे?
हां, थोडंसं थोडंसं नुसतं हात लाव. हां, ना त्याच्या पण पायावर टाक. हं, थोडं थोडं. हां, आता दूध टाक थोडं. तांब्या ठेव खाली. दे. हं. हं, आता परत एकदा पाणी टाक.
पाणी घ्यायचं.
हां, आता हे घे.
टोपी देऊ रे, टोपी देऊ.
घातली असती तर.
तर काय टोपी द्यायला पाहिजे होती.
देऊ का?
मग
दे ना पटके मामा. अजून काय होईल एक होतं. हं, आता ना त्याच्या वरच्या हातापासून घे. हां,
जर घे, तूच घाल आता त्याच्या पोटात टोपी.
हं.
अरे आता कसं द्यायचं?
आता आरती कर
पहिले गौरीवर करायची का?
गौरीला आधी, मग त्याला. आधी नको, आधी दोन दोन पावलं डबलची काढ, पाच.
इथून का अशी?
हां, तो आहे तिथून एक दोन तीन चार,
दोन दोन.
पा
नाही इथे दोन आहे.
पहिल्या पायरीत घेते का?
असेच ना दोन?
हम्म.
हां, हो हो. ना मग.
विजय, कशावर पाठवला तू मेसेज मला? टेक्स्ट मेसेज आहे का? ठीक आहे. आज आज आहे का उद्या? ठीक आहे, दोन मिनिट, दोन मिनिट.
गौर माहेरवाशीण असते, त्यामुळे ती सगळं घर फिरते आणि म्हणूनच ओटीवरची पावलं टाकून झाल्यावर मम्मीनी गौरीला घरात फिरवलं, म्हणजे घर दाखवलं. तर आता गौर बसून झालेली आहे, सगळी पावलं वगैरे पण टाकून झाली. आता संध्याकाळी मग मी उपवास सोडेन, गौरीच्या दिवशी उपवास असतो. तर त्यानंतर मग उपवास सोडला, जेवली की मग त्यानंतर आपण मामाकडे जाणार आहोत. आरती झाली आणि त्यानंतर मग देवीला नैवेद्य दाखवला. आमच्याकडे गौरीच्या दिवशी तळणीचे मोदक केले जातात. नैवेद्य दाखवून मग आम्ही मामाकडे निघालो आणि मग गावात गेलो.
महागणपती नांदला, गणपती नांदला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. त्रिपुरा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शिंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली.